नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर आपल्या चॅनेलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, तर आजचा हा व्हिडिओ मुख्यमंत्री माझी ladki bahin Yojana अंतर्गत निधी वितरणाबाबतचा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आजचा GR पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ आपण स्किप न करता आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी बांधवांनो, तर आजचा GR काय आहे तर चला पाहूया. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी ladki bahin Yojana अंतर्गत याची अंमलबजावणी करण्यात येत आहे. तर शासन निर्णय काय आहे ते पाहूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची मागणी मागणी तर दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी इतका निधी सर्वसाधारण घटकांसाठी वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे.